नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात शिवसेना भाजप महायुतीचे सरकार असताना तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या काळात 1 रुपयात पीक विमा योजनेची सुरुवात करण्यात आली होती. या योजनेला सर्वसामान्य पीक विमा योजना हे नाव देण्यात आले. पण शेतकरी मित्रांनो, यात केंद्र सरकारकडून राबवण्यात येत असलेल्या प्रधानमंत्री पीक विमा योजनेतील शेतकऱ्यांचा वाटा राज्य सरकारकडून भरला जायचा. <clears throat> तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना केवळ 1 रुपया भरून अर्ज पीक विम्याचा अर्ज दाखल करता येत होता. मात्र या योजनेत गैरव्यवहार झाल्याची अनेक प्रकरणे गेल्या काही दिवसांपासून समोर येत आहे. यानंतर कृषी महायुतीच्या समितीने सरकारला ही योजना बंद करण्याची शिफारस केली आहे. आता याबाबत कृषी मंत्री माणिकराव कोकटे यांनी महत्त्वाचे भाषण केले आहे.
तर शेतकरी मित्रांनो, माणिकराव कोकटे यांनी रविवारी नंदुरबार येथे माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी विशेष मुद्द्यावर भाषण केले आहे. पीक विमा योजना बंद होणार का याबाबत विचारले असता राज्यात पीक विमा योजना ही बंद होणार नाही आहे आणि ही योजना शेतकऱ्यांच्या भल्यासाठी आहे, यात काही बदल केले जाणार नाही, अशी माहिती माणिकराव कोकटे यांनी दिली आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याची नुकसान भरपाई मिळालेली आहे. काही ठिकाणी चौकशी सुरू आहे. त्यानंतर उर्वरित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार असल्याचेही त्यांनी म्हटले आहे. म्हणूनच ST महामंडळ थोडक्यात महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळावर ही STच्या भाड्यात वाढ करण्याच्या प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यानुसार STच्या भाड्यात 14.95% वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. याबाबत विचारले असता ST महामंडळाच्या भाडे वाढविण्याबाबत अजून कॅबिनेटमध्ये निर्णय झालेला नाही. कॅबिनेटमध्ये हा निर्णय होईल, त्यानंतर शिक्कामोर्तब केले जाईल. तर शेतकरी मित्रांनो, ST महामंडळ येथे सरकारने महामंडळात अनेक योजना सुरू केल्या, त्यामुळे महामंडळात थोडक्यात आहेत. तर शेतकरी मित्रांनो, असे माणिकराव कोकटे यांनी म्हटले आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.